नमस्कार. तर आज थंबनेल पाहून तुम्हाला कळालंच असेल की आज आपण sai tamhankar हिच्याबद्दल बोलणार आहोत. म्हणजे जो काय तिचा प्रवास सध्या सुरू आहे आणि जी काय हवा सुरू आहे ती म्हणजे थांबणारी नाहीये. आता तसं पाहिलं खरं तर मराठी इंडस्ट्रीमधले भरपूर मोठमोठे कलाकार यांनी भरपूर इंडस्ट्री गाजलेली आहे. म्हणजे फक्त मराठीच नाही तर हिंदीमध्ये सुद्धा स्वतःचं नाव कोरलेलं आहे. आता लिस्ट जर काढत झाली तर ही लिस्ट कमी पडणार आहे. लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, वर्षा उसगावकर, नाना पाटेकर, सचिन खेडेकर असे अनेक कलाकार आहेत. महेश मांजरेकर म्हणू शकतो, रितेश देशमुख असे भरपूर मोठमोठे कलाकार आहेत. परंतु सध्या जर खरी हवा पाहिली तर sai tamhankar करते. हिंदीमध्ये सुद्धा मराठीमध्ये सुद्धा भरपूर मोठमोठे चित्रपट, वेब सिरीज करताना सई आपल्याला दिसते. चला संपूर्ण चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर sai tamhankar ही भरपूर वर्षापासून आपल्याला इंडस्ट्रीमध्ये दिसते. आता तिचं खरं जर पहिली मालिका जर बघायची झाली तर या गोजीरवाण्या घरात ही तिची पहिली मालिका, म्हणजे तिथून तिचा प्रवास सुरू झाला. आणि त्यानंतर जर बघायचं झालं तर अनुबंध ही मालिका तिने केली, त्यानंतर तुझं माझं जमेना ही मालिका, त्यानंतर साथी रे ही मालिका तिने केली. तर यासारख्या भरपूर टेलिव्हिजनच्या मालिका, कस्तुरी या मालिकेत सुद्धा आपल्याला ही हिंदी मालिका आहे, तर त्या मालिकेत सुद्धा म्हणजे ही बालाजी टेलिफिल्मची आहे, तर या मालिकेत सुद्धा आपल्याला सई दिसली होती. तर भरपूर मालिका सुद्धा सईने केलेली आहे. आता सई आपल्याला ही हिंदी चित्रपटात जी दिसली होती, म्हणजे जी ओळख निर्माण झाली ती गजनीमध्ये सुद्धा आपल्याला सई दिसली होती. त्यानंतर ब्लॅक अँड व्हाईट या चित्रपटात सुद्धा सई दिसली. परंतु जो खरा प्रवास सुरू झाला, जी खरी प्रॉपर ओळख मिळाली ती झाली ती सनई चौघुडे ही तिला ऑफर आली होती. ही निर्मिती श्रेयस तळपदे गोलमाल भरपूर मराठी चित्रपट किंवा हिंदी चित्रपटात आपल्याला दिसतो, तर त्याचा हा चित्रपट त्याने निर्मित केला आणि तो स्वतःसुद्धा यामध्ये ॲक्टर होता. तर तिथून खरी पाहिली तर सईची ओळख झाली. आणि त्यानंतर जी खरी माध्यमांमध्ये सईची चर्चा झाली, म्हणजे भरपूर ती गोष्ट भरपूर रंगली होती, ती चर्चा भरपूर रंगली होती, ती होती नो एंट्री या चित्रपटाने. नो एंट्री पुढे धोका आहे हा चित्रपट. या चित्रपटात सईने बिकनी घातली होती आणि त्यावेळेस ती भरपूर गोष्ट नवीन होती आणि त्यामुळे भरपूर चर्चा, भरपूर ट्रोल सुद्धा करण्यात आलं. सईला जेव्हा तिने बिकनी घातली होती या चित्रपटात तेव्हा भरपूर ट्रोल सुद्धा करण्यात आलं होतं, परंतु तिथे सुद्धा भरपूर प्रसिद्धी सईला मिळाली होती. पण यामध्ये जर सांगायचं झालं तर एक चित्रपट असा आला की त्यामुळे सईची जी प्रसिद्धी आहे ती दुपटीनं तिपटीनं वाढली. एक असा चित्रपट आला, फक्त सईचीच प्रसिद्धी नाही तर मराठी इंडस्ट्रीला तारलं या चित्रपटानं असं म्हणू शकतो. कारण मधल्या काळात म्हणजे अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डे या जोडीनंतर मध्ये थोडासा काळ असा होता की थोडे चित्रपट डाऊन चालले होते, परंतु एक चित्रपट असा आला की मराठी इंडस्ट्रीला थोडंसं तारलं. हा चित्रपट म्हणजे दुनियादारी. दुनियादारीनं भरपूर हवा केली, भरपूर प्रसिद्ध, भरपूर रेकॉर्ड ब्रेक या दुनियादारी चित्रपटाने केले आणि त्यामध्ये सईची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची होती. स्वप्नील जोशी आणि sai tamhankar यांची जोडी दिसली यामध्ये. भरपूर मोठमोठे कलाकार सुद्धा होते याच्यामध्ये, पर अंकुश चौधरी होता. तर भरपूर मोठमोठे कलाकारामध्ये सईची भूमिका ही अत्यंत महत्त्वाची होती आणि यामध्ये जर पाहिलं तर दुनियादारीनं खरं रेकॉर्ड ब्रेक असा हा चित्रपट होता. आणि खरं पाहिलं तर तेव्हापासून सईने मागे वळून पाहिलेलं नाहीये. त्यानंतर भरपूर स्वप्नील जोशी आणि sai tamhankar यांचे चित्रपट आले, भरपूर आले. तुहिरे आले, मितवा आले, असे अनेक चित्रपट या जोडीचे, रोमॅन्टिक चित्रपट या जोडीचे आले. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर सईने हिंदी मार्केटसुद्धा गाजवलं. म्हणजे त्याच्यामध्ये वेबसिरीज असू द्या, त्यामध्ये चित्रपट असू द्या, त्यामध्ये मराठी इंडस्ट्री असू द्या, वेबसिरीज मराठीमधल्या वेबसिरीजसुद्धा तिने केल्या. BE रोजगार हा वेबसिरीजचं नाव आहे, ही अत्यंत चांगली अशी ही वेबसिरीज आहे, ती सुद्धा बघावी. आता आपण बघूया की सईने त्यानंतर कोणकोणते चित्रपट केले, हिंदी असू द्या किंवा मराठी असू द्या. आता सुरुवातीला आपण अत्यंत लेटेस्ट असा हा चित्रपट बघूया जो की इम्रान हाशमी सोबत आपल्याला सई मुख्य भूमिकेत दिसली. त्या चित्रपटाचं नाव म्हणजे ग्राउंड झिरो. या चित्रपटात सई आपल्याला मुख्य भूमिकेत दिसली. ठीकठाक चित्रपट चालला आणि सईची अभिनय जो आहे तो अत्यंत चांगला होता. त्यानंतर भक्षक या थ्रिलर चित्रपटात सुद्धा आपल्याला सई दिसली होती. त्यानंतर जो चित्रपट तिचा गाजला त्यानंतर म्हणा किंवा त्या दरम्यान, तो म्हणजे मिमी हा चित्रपट. कीर्ती सेनन आणि मुख्य भूमिकेत आपल्याला पंकज त्रिपाठी सुद्धा दिसले आणि याचसोबत आपल्याला सहकलाकार म्हणजे सई दिसली. आणि याच्यात विशेष गोष्ट सांगायची झाली तर सईला बेस्ट सपोर्टिंग रोल अवॉर्ड या चित्रपटासाठी सईला मिळाला. तर अत्यंत चांगला असा हा चित्रपट होता, भरपूर गाजला हा चित्रपट. आणि त्यानंतर खरं पाहिलं तर भरपूर वेबसिरीजमध्ये, भरपूर चित्रपटात सई आपल्याला दिसते. सई आपल्याला क्राईम बीट याच्यामध्ये दिसली होती. त्यानंतर डेट विथ सई याच्यामध्ये सुद्धा होती. आणि आत्ता 8 ऑगस्टला येणारा, म्हणजे आता लेटेस्ट 8 ऑगस्टला येणारा जो बिंदिया के बाहुबली यामध्ये सुद्धा सई आपल्याला मुख्य भूमिकेत दिसणार आहे. तर यामध्ये सुद्धा भरपूर मोठमोठे कलाकार आहेत आणि अत्यंत एक चांगली वेब सिरीज आहे जी की त्याच्यामध्ये मुख्य भूमिकेत आपल्याला सई दिसली होती. ते म्हणजे the secret of the Shiledar ही अत्यंत चांगली छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरून संपूर्ण एक किल्ल्यांवर एक अवलंबून ही वेबसिरीज आहे. तर अत्यंत सुंदर अशी ही वेबसिरीज आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला सईचा अभिनय हे अत्यंत चांगला आहे आणि त्यामध्ये सई मुख्य भूमिकेत आपल्याला दिसली होती. खरं पाहिलं तर ही वेबसिरीज तुम्ही अजूनही पाहिली नसेल, the secret of the Shiledars, तर नक्की बघा, अत्यंत चांगली आहे. 8 का 9 एपिसोड आहेत, परंतु अत्यंत चांगले असे एपिसोड्स आहेत, ते नक्की तुम्ही बघा. अशा अनेक वेबसिरीजमध्ये आपल्याला सई दिसलेली आहे आणि दिसत आहे. विशेष म्हणजे सध्या भरपूर हवा होताना सईची आपल्याला दिसते. तर सांगायचा संदर्भ एकच की सध्या सई भरपूर हवा करताना, भरपूर प्रसिद्धी कमवताना आपल्याला दिसतीये. फक्त मराठी इंडस्ट्रीमध्ये नाही तर मराठी वेबसिरीज असू द्या, मराठी चित्रपट असू द्या, हिंदी वेबसिरीज असू द्या, हिंदी चित्रपट असू द्या किंवा वेगवेगळ्या इंडस्ट्रीमध्ये सई आपल्याला काम करताना दिसतीये. नक्कीच भरपूर लेट असं सक्सेस तिला मिळालं, कारण भरपूर जुन्या वेब मालिकेपासून म्हणा, TV सिरियलपासून ती काम करते, हिंदी मराठीपासून.
तर आता सध्या सध्या सई भरपूर हवा करते. तर तुम्हाला सईचा कोणता चित्रपट आवडतो? सध्या तर भरपूर चित्रपट येत आहे, भरपूर वेब सिरीज येत आहे आणि भरपूर चांगले चांगले, जसं की दुनियादारी हा सगळ्यात चांगला चित्रपट आहे, कारण त्याच्यात अत्यंत चांगली भूमिका सईने केलेली आहे. परंतु तुमचा आवडता सईचा चित्रपट कोणता किंवा वेब सिरीज कोणती, नक्की कमेंट करून सांगा. बाकी माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघताय तर सबस्क्राईब नक्की करा. Thanks या बटनाचा वापर नक्की करा. धन्यवाद.